आर्मी भरतीसाठी आलेल्या दोघांना लुटले, तीन अल्पवयीन आरोपी ताब्यात. नाशिक रोड गुन्हे शोध पथकाची कारवाई. आर्मी नर्सिंग भरतीसाठी आलेल्या दोघांचे मोबाईल आणि पैसे चोरून चोरटे फरार झाले. मोबाईल स्नॅचिंग करून जबरी चोरी करणारे चोरटे नाशिक रोड गुन्हे शोध पथकानं ताब्यात घेतलेत. आठ जुलैला सकाळी सहा वाजेच्या सुमारास Kamal army stores, Subhash road, Nashik road या ठिकाणी ॲक्टिवा दुचाकीवर आलेल्या दोघांनी भगवान रवींद्र पाटील, राहणार वडाळी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव आणि त्यांचा मित्र आर्मी नर्सिंगची परीक्षा देण्यासाठी नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथे उतरून पहाटेच्या वेळी सुभाष रोडनं पायी जात असताना त्यांच्या हातातून गुगल पिक्सल कंपनीचा मोबाईल आणि खिशात असलेले पैसे हिसकावून मारहाण करून जबरी चोरी केली होती. मोटार स्कूटरवरील अनोळखी आरोपींचा काही एक ठाव ठिकाणा माहीत नसताना गुन्हे शोध पथकाचे अजय देशमुख, समाधान वाजे यांनी परिसरातील C C T V footage तपासले. तसेच त्यांना आठ जुलैला चोरी करणारे चोरटे हे मोटार स्कूटरवर साठेनगर परिसरात फिरत असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली. विजय टेमगर, नाना पानसरे, विशाल कुवर, नितीन भामरे यांनी सापळा रचून अतिशय शिताफीनं आणि कौशल्यपूर्वक एम एच सतरा सी यू एकोणऐंशी चौऱ्याऐंशी ही आणि त्यावरील तीन संशयित विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे चौकशीत त्यांनी जबरी चोरी केलेला गुगल पिक्सल कंपनीचा काळ्या रंगाचा मोबाईल आणि पैसे जप्त करून गुन्ह्यात वापरलेली होंडा कंपनीची ॲक्टिवासह एकूण एक लाख पाच हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकाचे अविनाश देवरे, विजय टेमकर, विशाल कुवर, समाधान वाजे, प्रशांत नागरे, अजय देशमुख, नितीन भामरे, नाना पानसरे, संतोष पिंगळ आदींनी केली आहे.
दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी अ, स- सकाळी सहा वाजून दहा वाजेदरम्यान अ, फिर्यादी भगवान पाटील आणि त्यांचा मित्र आहिरराव असे नर्सिंगचा पेपर देण्यासाठी नाशिक रोड अ, रेल्वे स्टेशन या ठिकाणी उतरून ते सुभाष रोडने जात होते. त्या ठिकाणी कमल अ, कपड्यांचं दुकान आहे, तर त्याच्यासमोर काही अनोळखी इसमांनी येऊन अ, त्यांना त्यांच्या जबरीने त्यांचे अ, रोख पैसे आणि मोबाईल खेचून नेले होते. त्या पद्धतीने नाशिक रोड पोलीस स्टेशनला अ, जबरी चोरीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार अजय देशमुख व पोलीस अंमलदार समाधान वाजे हे परिसरातील वेगवेगळ्या ठिकाणचे C C T V footage follow करत होते. तसेच C C T V follow करत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती प्राप्त झाली की सदर जे अ, सुभाष रोड या ठिकाणी चोरी केलेले जे संशयित इसम आहे ते साठेनगर परिसरात आहे. त्या ठिकाणी गुन्हे शोध पथक त्या ठिकाणी जाऊन त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे अधिक विचारपूस करता सदरचे अ, अनोळखी इसम हे जे होते हे विधी संघर्ष बालक असल्याचे निष्पन्न झालं. सदर तपासामध्ये आतापर्यंत एकूण जवळपास अ, त्यांच्याकडनं गुगल पिक्सल कंपनीचा काळ्या रंगाचा मोबाईल फोन व अ, रोख रक्कम अ, तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटर अ, स्कूटर ॲक्टिवा ही हस्तगत करण्यात आली. असे एकूण एक लाख पाच हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. आणि सदरची कारवाई ही जी आहे, सदरची कारवाई ही माननीय पोलीस उपायुक्त पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन अ, श्रीमती मोनिका राऊत मॅडम,
तसेच माननीय पोलीस उपायुक्त श्री किशोर काळे, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाने पूर्ण करण्यात आलेली आहे.